प्रेमविवाह करूनही लग्नानंतर अवघ्या एक वर्षातच दहा लाखांच्या हुंड्यासाठी सात महिन्याच्या गर्भवतीचा मानसिक छळ केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये पतीने संबंधित महिलेला जीवे मारून टाकण्याची धमकी दिली आहे. करवीर तालुक्यातील वरणगे पाडळीमध्ये ही धक्कादायक घटना घडली. संबंधित पीडित महिलेने पतीविरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. रोहित अर्जुन दुधाणे, राहणार मधली गल्ली, वरणगे पाडली, तालुका करवीर असं पतीचं नाव आहे.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील वरणगे गावामधील सिद्धी रोहित दुधाने नावाच्या एका महिलेनं पोलीस ठाण्यात एक तक्रार दिलेली आहे. यामध्ये सिद्धी हिला तिचा नवरा पती रोहित दुधाने यांचा ऑलरेडी एक वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. सिद्धीचं माहेर आहे कबनूर इचलकरंजी. स्वतःच्या घरच्यांच्या विरोधात तिने लग्न केलं होतं. आता सिद्धी आ सात आठ महिन्याची प्रेग्नंट आहे. दरम्यानच्या काळात तू घराहून घरातून तुझ्या दहा लाख रुपये घेऊन ये असं करून तिला शारीरिक मानसिक त्रास रोहित दुधाने याच्याकडून वारंवार दिला जात होता आणि त्या अनुषंगाने तिला वेळोवेळी मारहाणी केली जात होती. त्यामुळं सिद्धी दुधाने हिची तक्रार घेऊन छळ केल्याबद्दल गुन्हा दाखल करवीर पोलीस स्टेशनला केलेला आहे. त्या अनुषंगानं तपास चालू आहे. सध्या रोहित दुधाने हा इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या हद्दीत हद्दीत एक घटना घडल्यामुळे तिथं त्या गुन्ह्यामध्ये अटकेत आहे. पुढील तपास पोलीस करून आम्ही दुधानेच्या रो सिद्धी दुधानेच्या तक्रारीवरून जे आरोपी आहे पती याच्याविरुद्ध कायदेशीररित्या जी कडक कारवाई करता येईल त्या पद्धतीने कारवाई करीत आहोत. धन्यवाद.